उत्तर प्रदेशच्या राजकारणात अनेक राजकीय बदल घडवून आणणारी निर्बल इंडियन शोषित हमारा आम दल आता maharashtraच्या लोकसभा निवडणुकीत मैदान लढवणार असल्याचं स्पष्ट केलंय. निवडणुकांमध्ये भोई समाजाला राजकीय क्षेत्रापासून वंचित ठेवल्या जाते, यामुळे लोकसभा विधानसभेमध्ये एकही आमदार खासदार झाला नाही. हीच खंत मनाशी बाळगून सर्व समाजातील पदाधिकारी संघटना, maharashtra राज्य मच्छीमार सहकारी संस्था maharashtra तसेच सर्व भोई समाजातील पोटजाती समाज बांधव जागे झाले आहे. यापुढे आम्ही कोणत्याही पक्षाची गुलामगिरी करणार नाही अशी शपथ घेऊन राजकारणात उतरण्याचा पवित्रा सर्व समाज बांधवांनी घेतलाय. यासाठी उत्तर प्रदेशप्रमाणे maharashtraत ही सत्तेत सहभागी होण्याकरिता राज्यातील भोई समाज बांधव आता एकवटायला सुरुवात झाली आहे. त्याचे बिगुल सोमवारी रात्री buldhana जिल्ह्यातील शेगावात पत्रकार परिषदेच्या माध्यमातून वाजवण्यात आले आहे. निषाद पार्टीचे प्रदेश संघटन अध्यक्ष दिलीप घट्टे आणि प्रदेश महासचिव निळकंठ आमरझरे यांनी विश्राम भवनावर आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत माहिती दिली.
आज जे पत्रकार परिषद आपण घेतलेली, पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं की निर्मल इंडिया शोषित हमारा आमदल निषाद पार्टीच्या माध्यमातून आम्ही शेगाव येथे 28 तारखेला जाहीर सभेचं कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. हे कार्यक्रम करण्याचं महत्त्व असं की आतापर्यंत काय झालेलं आहे, ह्या इतर पक्षाने ह्या भोई समाजाचा फक्त मतदानापुरता वापर केलेला आहे व कुठंतरी ह्या इतर पक्षाला जाग यायला पाहिजेत. या निमित्तानं आम्ही निषाद पार्टीच्या माध्यमातून इथं कार्यक्रम जाहीर सभेचं आयोजन केलेलं आहे व येणाऱ्या काळामध्ये नक्कीच जर वरिष्ठांना आदेश दिले तर निषाद पार्टी लोकसभा विधानसभा निवडणूक लढण्यासाठी तयार राहणार आहे. जसे वरतून आदेश येणार की कोण्या पक्षासोबत हे करायचं त्या पद्धतीने आम्ही निषाद पार्टीचं खासदार व आमदार उभे केल्याशिवाय राहणार नाही. 28 तारखेला गजाननदादा मार्केट यार्डमध्ये निषाद पार्टीची जाहीर सभेचं आयोजन केलेलं आहे. या सभेला जवळपास maharashtraतून व या जिल्ह्यातून जवळपास 10 ते 15 हजार लोकसंख्येनं इथं सर्व समाजबांधव, निषाद पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते सर्व उपस्थितीत राहणार आहे व हा जाहीर सभेचा कार्यक्रम पार पडणार आहे.